पुणे जिल्ह्यातील दहा गडकिल्ले. नंबर दहा मल्हारगड. पुणे जिल्ह्यातील सासवड गावानजीक हा किल्ला आहे. महाराष्ट्रातील सर्व किल्ल्यांमध्ये सर्वात शेवटी बांधला गेलेला म्हणून मल्हारगडाची प्रसिद्धी आहे. नंबर नऊ विसापूर किल्ला. हा किल्ला लोहगड किल्ल्यापासून जवळच आहे. विसापूर किल्ला गिरिदुर्ग प्रकारात मोडतो. या गडावर एक मारुतीचे मंदिर, पाण्याची तळी व येथील तटबंदी लक्ष वेधून घेणारी आहे. नंबर आठ कोरीगड. पुणे जिल्ह्यातील लोणावळ्याच्या पूर्वेस साधारणतः पंचवीस किलोमीटर अंतरावर हा किल्ला आहे. गडाच्या चारही बाजूस तटबंदी आहे. या गडावरून तोरणा, राजमाची, तिकोना, प्रबळगड या किल्ल्यांचा प्रदेश दिसतो. नंबर सात तिकोना किल्ला. हा किल्ला त्रिकोणी आकाराचा असल्यामुळे याला तिकोना असे नाव पडले आहे. तिकोना पुण्यापासून साठ किलोमीटरच्या अंतरावर आहे. सोळाशे सत्तावन्नमध्ये हा किल्ला महाराजांनी जिंकला होता. नंबर सहा लोहगड किल्ला. लोहगड किल्ला हा अतिमजबूत आणि बुलंद आहे. सोळाशे सत्तावन्नमध्ये महाराजांनी हा किल्ला जिंकला होता. नंतर इसवी सन सोळाशे पासष्टमध्ये झालेल्या पुरंदराच्या तहात हा किल्ला मुघलांच्या स्वाधीन केला. तसेच पहिल्या सुरत लुटीत आणलेली संपत्ती नेताजी पालकरांनी लोहगडावर आणली होती. नंबर पाच तोरणा किल्ला. तोरणा अथवा प्रचंडगड हा किल्ला अतिदुर्गम व अतिविशाल म्हणून प्रसिद्ध आहे. इसवी सन सोळाशे सत्तेचाळीसमध्ये महाराजांनी सर्वप्रथम हा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले होते. नंबर चार पुरंदर किल्ला. हा किल्ला देखील पुण्याजवळील सासवड नजीक आहे. सह्याद्रीच्या पुरंदर किल्ल्यावर छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला होता. हे या किल्ल्याचे सर्वात मोठे ऐतिहासिक महत्त्व आहे. नंबर तीन सिंहगड किल्ला. हा किल्ला देखील पुण्यानजीक आहे. हा किल्ला देखील अतिविशाल आणि बलाढ्य आहे. या किल्ल्याचे पूर्वीचे नाव कोंढाणा असे होते. सिंहगड हा किल्ला तानाजी मालुसरे यांच्या बलिदानामुळे प्रसिद्ध आहे. नंबर दोन शिवनेरी किल्ला. या किल्ल्यावर इसवी सन एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता. या किल्ल्याला एकूण सात दरवाजे आहेत. या किल्ल्यावर शिवाई देवीचे मंदिर व राजमाता जिजाऊंची व शिवरायांची प्रतिमा आहे. आणि नंबर एक राजगड किल्ला. हा किल्ला देखील पुण्यानजीक असून अतिदुर्गम भागात आहे. स्वराज्याची पहिली राजधानी म्हणून राजगडची ओळख आहे. गडावर जाण्यासाठी चोरवाट देखील आहे आणि ती घनदाट जंगलातून जाते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी फॉलो करा.